कुणाल बॉलिंग कुणाल. बरोबर आहे. लावला. असू दे, असू दे.
शेरवली.
बोल यार. कुणाल बरोबर आहे कुणाल. असू दे, असू दे, गरम करून घे वातावरण. हे असू दे.
कोण मगाशी बोलला आहेत फुलं?
विजयांनाकडे आहेत.
हा.
विजयांनाच्या इथे.
तात्याची येते ना.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. हा बरोबर आहे कुणाल, बरोबर आहे. ए ओमकार, थोडा पुढून ये आता.
फुलं मोठ्या देठासकट आणायला पाहिजे.
ए बस बस बस.
कुठं आहेत?
मयूर.
आहेत, बऱ्याच ठिकाणी आहेत चांगले, म्हणजे देठासकट आणा फुलं. हा, कुणाच्या? विजय अक्षयजी इथे आहेत ना? अक्षयला नको पाठवू. अक्षय दुसरा कुणाला पाठवतो अक्षया?
जाऊन घेऊन येशील.
ते पण पाद्या काकांचीच.
कुठं आहेत? मला काय कुठं आहेत ते?
तिथं जा घराशी.
या, यांना सांग.
तिथं बघ. आहे काकू आहे तिथे विचार.
काका, हा, तिला.
आहा. असू दे, बरोबर आहे रे. हे असू दे आजू, बरोबर आहे.
हॅलो हॅलो, सेमीफायनलचा हा सामना टेटवली विरुद्ध नवक्रांती शेरवली ह्या दोन संघांच्या दरम्यान अटीतटीचा हा सामना चालू आहे.
बरोबर आहे.
टेटवली संघाकडून पहिले षटक घेऊन आलाय तो कुणाल आणि नवक्रांती संघाकडून आपल्या संघाचं नेतृत्व करतोय अल्पेश नायनाक आणि अरे
बरोबर आहे.
सुजय आणि कचाल असं क्षेत्ररक्षण टेटवली संघाकडून आणि चौकार मिळालाय तो सुजयला.
त्या
नवक्रांती संघाचा हा उंचपुरा असा हा फलंदाज
बॅटिंग साईड बद्दल चांगलं आहे.
बबल्याची जागा घेण्यासाठी आला, पण खरोखरच बबल्याची जागा भरून काढताना दिसतोय तो सुजय.
किती आले?
मेन बॅट्समॅन गेला दुसरा
एक डॉट आला काय?
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 11.
पण चांगली टाकताय तो, पहिली जोर मस्त गेली.
तो भारी.
दुसरे षटक घेऊन आलाय तो कर्णधार आदित्य रेंजे.
तो हा आपण मी पण
आपल्या कोट्यातील पहिलं षटक आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन आलाय
हे टी शर्ट मध्ये
दोन उगा पाठी मास्क लावून खतरनाक टाकतात
आदित्य आणि त्याचा सामना करणार आहे तो अल्पेश नायनाक.
वन साईड मारतो. पहिलीच बॉलिंग केल्यानंतर
चांगल्या पद्धतीने कट करून 2 धावा मिळवण्यात यश आले ते अल्पेश याला.
वन साईड तो पोरगा वन साईड.
मास्क आहे तो.
कोणाला
मित्रांनो, सर्व दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची
तो आता पहिली ओव्हर टाकला तो.
मस्त मार खेळतो मस्त.
आहे. हा सामना 3-3 षटकांचा होईल.
टाकतो मोठं बॉल तो
मस्त रे मस्त.
एका धावेवर समाधान मानावं लागतंय ते अल्पेश नायनाक याला.
आजू बरोबर टाकतो.
चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण आहे ते टेटवली संघाचं.
बरोबर आहे.
त्याचप्रमाणे
इथनं दिसतोय बॉल बिल.
आणि चांगल्या पद्धतीची फलंदाजी करतात ते नवक्रांती शेरवली संघाचे दोन्ही फलंदाज.
बरोबर आहे.
त्याचप्रमाणे सुजय यांनी मारलेला हा फटका आणि त्यावर 3 धावा मिळवण्यात यश येत आहे ते सुजय याला. मित्रांनो, रनिंग बिटवीन the wicket म्हणतात ते खरोखरच या शेरवली आणि या टेटवली दोन्ही संघांकडून पाहायला मिळालं आणि खरोखरच या सामन्यात रंगत वाढते. धावांची भर टाकून खरोखरच
बरोबर आहे फिल्डिंग यार.
2 धावांवर थांबावं लागतंय ते नवक्रांती संघाला. आदित्य रेंजे आपल्या कोट्याचे पहिले षटक आणि संघासाठी दुसरे षटक घेऊन आलाय तो. सामना करतोय अल्पेश नायनाक आणि खरोखरच 2 धावा 3 धावा मिळवण्यात यश आले ते अल्पेश नायनाक याला. खरोखरच या चिकी रन काढण्यामध्ये हा आमचा अल्पेश नायनाक हा माहीर फलंदाज. मित्रांनो, आजकालच्या क्रिकेटमध्ये धावणं जमत नाही प्रत्येकाला, पण चतुर फलंदाज
फायनल आहे तुमचं राऊंड चालू आहे. तुमचा राऊंड चालू आहे. तुमचा राऊंड चालू आहे.
आदित्य रंजे याचा पुढील चेंडू आणि चांगल्या पद्धतीने कट केला आणि त्यावर एकच धाव मिळाले.
तुमचा
मित्रांनो,
23.
2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 23, 23 धावा,
11.5 रन रेट.
23 धावा झाल्या त्या 2 षटकांच्या समाप्तीनंतर. आणि खरोखरच बिग हिटर मानला जाणारा हा आमचा बबल्या बाद होऊन आपल्या संघाला मोठं नुकसान दिलेलं आहे, पण त्याची जागा घेण्यासाठी अल्पेश आणि सुजय हे दोन्ही फलंदाज त्याच ताकदीचे
किती सध्या?
हा कोण रे?
आपल्या खरोखरच आपल्या संघाला धावांचा डोंगर उभा करू शकतात, हे कौशल्य त्यांच्यामध्ये आहे.
कुणाचा आहे? हा कुणाचा?
आणि त्यांचा खरोखरच जो आधारस्तंभ आहे तो आमचा संदेश पवार आणि आमचा विनोद मिसाल, राम मिसाल हे खरोखरच हे या संघाच्या पाठीमागे त्या मोठ्या ताकदीने असतात.
बरोबर.
चांगल्या पद्धतीने कट केलाय आणि त्यावर 3 धावा मिळवल्या त्या सुजय याने.
असू दे मयूर, बरोबर आहे.
मित्रांनो, खरोखरच बिग हिट म्हणतात ते फटके तुम्हाला पाहायला जरी मिळाले नाही तरी पण खालून धावा काढण्यामध्ये माहीर आहेत हे दोन्ही फलंदाज. पुढील चेंडू त्यावर चांगल्या पद्धतीने मानलं पाहिजे आदित्य रंजे.
हो, एक नंबर.
मित्रांनो, हेच सांगतो मी, आदित्य रंजे हा टेटवली संघाचा जाना खेळाडू एका हाताने डाय मारून कॅच पकडून खरोखरच मोठा धक्का दिला तो शेरवली नवक्रांती संघाला. आपल्या संघासाठी खरोखर करो या मरो या सामन्यामध्ये चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण करून बाद केले ते अल्पेश नायनागे याला
मयूर बरोबर आहे, घाई करू नको.
हॅलो
आणि आपल्या संघाला.
हॅलो, अहो तुम्ही ना
बनव ए.
त्याचप्रमाणे दुसऱ्या चेंडूवर बाद झालाय तो
गुड कॅच, गुड कॅच. मयूर बरोबर आहे, मयूर.
शेरवली संघाला लागोपाठ 2 धक्के दिले ते टेटवली बी संघाने.
दत्त्या
मित्रांनो, खरोखरच आदित्य रंजे याचं कौतुक करावं लागेल.
मयूर
कर्णधार खरोखरच आपल्या संघाला काहीतरी कानमंत्र देऊन
घरात नाही नेलेत मी ते.
ए ए ए छोटू ए
या संघामध्ये त्याची जागा घेण्यासाठी वेद हा चांगल्या
हा ठीक आहे.
त्याला
पद्धतीचा क्षेत्ररक्षक मैदानात उतरलाय. मूर्ती लहान पण कीर्ती मोठी. खरोखरच चांगल्या पद्धतीने कट करून 2 धावा मिळवण्यात यश मिळाले ते वेद याला. धावचीत झालाय वेद. खरोखरच मित्रांनो, मूर्ती लहान कीर्ती मोठी. गेल्या वर्षी जर त्याच्या कॅच पकडल्या, कॅच जर बघितल्या असत्या तर खरोखरच तुम्हाला सुद्धा वाटलं असतं की क्रिकेटर कसा असतो, याचं कौशल्य त्याने दाखवून दिलं या मैदानामध्ये. आणि त्याच ताकदीचं क्रिकेट खेळताना
आदू थांब तू, ए
पुढील चेंडू
ए मयूर, एकच आहे, एकच आहे.
त्यावर
ए थ्रो आहे, चल मस्त.
ए आदू, ए आदू, चालू. ए गप, ते देतील ना.
हॅलो हॅलो, मी सर्व दोन्ही क्रिकेट संघाच्या प्रेक्षकांना विनंती करतो की आपण दोन्ही ग्रामस्थ टेटवली शेरवली दोन्ही ग्रामस्थांना विनंती करतो की आपण बोलू नये.
बरोबर आहे आदू, बरोबर आहे, काय नाही.
पालकर साहेब, तुम्हालाही विनंती करतो की आपण सहकार्य करा. शेरवली टेटवली रुकी हे काय लांबचे गाव नाही, सगळे शेजारी गाव आहेत, पण आपण सहकार्य करायला पाहिजे.
लावा मयूर. बरोबर आहे, मस्त आहे.
बाद झालाय तो, धाव बाद झालाय आणि फायनल मध्ये पोचलेला आहे तो पांगारी येथे.
संपलं ना?
पहिल्या चेंडूवर बाद झालाय तो आदित्य रेंजे. आणि मित्रांनो सांगितलं होतं की अल्पेश नायनाक हा चातुर गोलंदाज आहे आणि त्याचप्रमाणे शेरवली नवक्रांती संघ हा त्याच ताकदीचा संघ.
हातीवर हात मारला ना त्याने.
क्षेत्ररक्षण असू दे, गोलंदाजी, फलंदाजी या तिन्ही क्षेत्रामध्ये हे दोन्ही संघ मातब्बर असे समजले जातात. दापोली खेड तालुक्यामध्ये नावाजलेले असे हे दोन्ही संघ.
कोण आहे तो? फ्लाईट मोड टाकतो बा आता थोड्या वेळात.
मित्रांनो, जेवढा वेळ लागेल तेवढा आपल्याला
हॅलो हॅलो,
आणि या
माझ्याशी नको, दादाशी पाठवा, मी नाही आहे दुकानात.
3 धावांची भर पडते ती जरी आदित्य रेंजे बाद झाला असला तरी पण कुणाल हा बिग हिटर या संघासाठी खरोखरच
मी इथे माझ्या. हा ठीक आहे, फोटो तरी पाठवून ठेवा कशातनं पाठवलाय ते. हा ठीक आहे, ठीक आहे.
अल्पेश नायनाक हा चातुर गोलंदाज आहे. आपल्या गोलंदाजीच्या क्षेत्ररक्षणाच्या जोरावर आपल्या संघाला विजय मिळवून देण्याची त्याच्यात ताकद आहे. हा अल्पेश नायनाक शेरवली संघाचा चांगल्या पद्धतीचे क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ते या छोट्या मुलाकडून. खरोखरच शेतात खेळ असल्यामुळे बॉल इकडून तिकडे तिकडून इकडे जात असतो. अल्पेश नायनाक हा चातुर गोलंदाज आहे, चकवण्यामध्ये माहीर फलंदाजाला आणि त्याच क्वालिटीची चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण करताना आपल्या संघासाठी धावा वाचवताना नवक्रांती शेरवली संघाचे क्षेत्ररक्षक अल्पेश याचा पुढील चेंडू आणि एका धावेवर समाधान मानावे लागते ते कुणाल याला. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होती ती 8 धावा.
24 पाहिजे, आरामात 12 का 24.
आपल्या कोट्यातील पहिलं षटक आणि नवक्रांती शेरवली संघाकडून घेऊन आला दुसरं षटक तो बबल्या. बिग हिटर मानलेला हा बबल्या खरोखरच संघाला थोडस नुकसान देऊन गेला, कारण त्याचे फटके पाहण्यासारखे असतात आणि थोडस संघाला थोडस नुकसान झालं ते बबल्यामुळं. पहिल्या चेंडूवर धाव संख्या 3 धावा मिळाल्या त्या टेटवली बी संघाला. बबल्या हा त्याच पद्धतीचा चातुर गोलंदाज आहे. फलंदाजाला चकवण्यामध्ये तो खरोखरच असा हुशार.
हॅलो मला फोन केलेला 5 वाजता.
पुढील चेंडू आणि एका धावेवर समाधान मानावं लागतंय मित्रांनो. अल्पेश नायनाक, मी मागासपासून सांगतोय, अल्पेश नायनाक हा क्वालिटी प्लेअर आहे. क्वालिटी प्लेअर बोलला जातो की गोलंदाजी, फलंदाजी आणि क्षेत्ररक्षण या तिन्ही क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करत असताना मित्रांनो क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय नवक्रांती शेरवली संघाकडून. मूर्ती लहान कीर्ती मोठी, खरोखरच आपल्या संघासाठी धावा वाचवताना हा क्षेत्ररक्षक. आणि टेटवली बी संघ सुद्धा हा तगडा संघ समजला जातो मित्रांनो. आणि मिस फिल्डिंग मुळे 2 धावा धावात भर होते आणि बबल्या हा सुद्धा चातुर गोलंदाज आहे. आपल्या गोलंदाजीच्या जीवावर खरोखरच यार फील्डिंग क्या फील्डिंग है यार, मानना पडेगा अल्पेश नायनाक. आपल्या संघासाठी करो या मरो या सामन्यामध्ये आपला जीव टाकत आपल्या संघाला 16 धावा झाल्यात.
मस्त हे ठेवलं.
आणि पुढील चेंडू बबल्याचा आणि 2 धावा मिळाल्या त्या दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाले
तू बोल, त्याला सांग.
18 धावा.
डायरेक्ट 14 मोजल्या उलट्या काढून.
2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली होती 18. आणि खरोखरच
मग प्रेशर येतो.
दोन्ही संघांना मी विनंती करतो, शेरवली नवक्रांती संघ आणि टेटवली बी संघ या दोन्ही संघाच्या सर्व क्रिकेट.
बाबल्याला बाबा गोल्याला घे, गोल्याला गोल्याला.
मी संदेश पवार यांना विनंती करतो की आपण कृपया बोलू नये, तर आमच्या बोलण्याचा तुम्हाला राग येऊ शकतो. संघ खेळ हा खेळ असतो मित्रांनो, हा खेळ षटकार मारलाय तो कुणाल याने. खरोखर मित्रांनो फलंदाजी गोलंदाजी क्षेत्राचे या तिन्ही क्षेत्रामध्ये हे दोन्ही संघ मातब्बर असे आहेत.
कुठं बुन टाक.
पुढील चेंडू यश याचा
जाऊ दे, 6 पाहिजे.
2 धावा. यश याचा पुढील चेंडू त्याचा सामना करतोय सागर.
एकच
एक धावेवर समाधान मानावं लागतंय ते टेटवली बी संघाला.
फिल्डिंग फिरव.
आणि कृपया विनंती करतो की आमचे
तो मारणार आहे कुणाला?
संदेश पवार आणि विनोद मिसाल यांना, त्याचप्रमाणे आमचे अमित भाऊजी, तुम्ही बोलू नये, काय बोलायचे ते मला बोला.
लावतोच पाहिजे. मारू मारा जाणार शॉट माहित
हॅलो
कोल्हापुरात जाणार.
मित्रांनो, अटीतटीचा हा सामना पाहायला मिळतोय आपल्याला. यश याचा पुढील चेंडू आणि त्यावर आणि 3 धावा मिळवण्यात यश मिळाले ते टेटवली बी संघाला.
धावसंख्या सांग. 2ला 2 पाहिजे.
30 धावा झाल्या त्या टेटवली बी संघाच्या. आणि यश याचा पुढील चेंडू. आणि मित्रांनो कुणाल
एक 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 एक, बरोबर आहे.
चांगल्या पद्धतीची फिल्डिंग पाहायला मिळते आपल्याला.
Compulsory chess.
Compulsory chasing आहे, कंपल्सरी चेस.
एकला एक.
पंचांनी समजावून सांगायचंय, ही दोन्ही संघ हे आपल्या शेजारील संघ आहेत, आपण त्यांना समजावून सांगायचंय, काही असे आपले नियमचे समजावून सांगायचे. मित्रांनो अल्पेश हा खरोखरच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काय क्षेत्ररक्षण करण्यात माहीर असलेला.
अरे तो आता जर समजा मारल ना शॉट पुढे तर क्लिअर होईल शॉट.
अरे आपला प्लेअर पण आहे त्यांच्या.
इकडे पण मारला.
यश याचा पुढील चेंडू आणि कुणालसाठी चांगल्या पद्धतीने कट करून आपल्या संघाला विजय मिळवून दिलाय तो कुणाल याने. आदित्य याच्या.